नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी मराठी व्याकरणचे 25 प्रश्न घेतलेले आहेत. हे 25 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील आणि तुम्हाला 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, कमळ या ठिकाणी पंकज या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अपराधी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अपराधी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, निरपराधी या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगाय. देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा, बघा अनेक शब्दामध्ये या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, नास्तिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्यप्रचार बघा, खापर फोडणे वाक्य बघा या ठिकाणी खापर फोडणे या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगाय, खापर फोडणे. बघा खापर फोडणे म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 बघा, दुसऱ्याला दोष देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा, बाळकडू या ठिकाणी बघा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा बाळकडू. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लहानपणापासून लावलेले वळण या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य या ठिकाणी अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, नाळ बघा नाल, लुकन आणि ताळा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द? बघा नाल, लुकन आणि ताळा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, नाल, लुकन आणि ताळा हे सर्व शब्द तेलुगू या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, वाहवा, शाबास, आरे रे हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा वाहवा, शाबास आणि आरे रे हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, केवल प्रयोगी अव्यय या जातीचे शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 8 बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी कोणते भाववाचक नाम नाही या ठिकाणी आपल्याला ओळखायचे. बघा खालील पर्यायापैकी या ठिकाणी भाववाचक नाम नाही या ठिकाणी आपला पर्याय या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, शहाणा या ठिकाणी भाववाचक नसलेला या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, खालील पर्यायापैकी गुण विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखा. खालील पर्यायापैकी या ठिकाणी आपल्याला गुण विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, शूर सैनिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 10 बघा, मी भोजन केले होते. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा मी भोजन केले होते या ठिकाणी बघा वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. मी भोजन केले होते. बघा पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी योग्य या ठिकाणी वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, वृद्ध हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा वृद्ध या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, तर वृद्ध हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी शब्द आहे वृद्ध. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तत्सम शब्द या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला शब्द समूहाचा अर्थ स्पष्ट करणारा या ठिकाणी शब्द आपल्याला निवडायचा आहे. बघा स्वतःच्या मनाप्रमाणे केलेला विचार या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ आपल्याला सांगाय, स्वतःच्या मनाप्रमाणे केलेला विचार. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, मनमौज या ठिकाणी आपले योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, बघा खालीलपैकी कोणत्या शब्दांना तद्भव शब्द म्हणावे? बघा खालीलपैकी कोणत्या शब्दांना तद्भव शब्द असे म्हणावे? बघा प्रश्न बघा विद्यार्थी परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शब्दांना तद्भव शब्द म्हणावे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मूळ संस्कृत शब्दाच्या रूपामध्ये बदल होऊन आलेल्या अशा शब्दांना या ठिकाणी तद्भव शब्द असे म्हणावे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक 14 बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा शारीरिक या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, तर शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा शारीरिक.
बघा, यापैकी कोणता शब्द या ठिकाणी शुद्ध शब्द या प्रकारचा शब्द राहील? तर ऑप्शन क्रमांक 2 विद्यार्थी मित्रांनो शारीरिक या ठिकाणी आपल्या या ठिकाणी शुद्ध या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, संधी होणाऱ्या अक्षरापैकी पहिले अक्षर कायम राहून दुसऱ्याचा लोप होतो त्यांना पुढीलपैकी कोणती संधी? बघा, संधी होणाऱ्या अक्षरापैकी पहिले अक्षर कायम राहून दुसऱ्याचा लोप होतो त्यांना पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 विद्यार्थी मित्रांनो पूर्वरूप संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, सूर्योदय. बघा, या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य संधी वगैरे या ठिकाणी ओळखायचं. बघा, सूर्योदय. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो सूर्य प्लस उदय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 17 बघा, तो माझ्याहून 7 वर्षांनी मोठा आहे. बघा, अधोरेखित शब्द या ठिकाणी आपल्याला विभक्ती. बघा, तो माझ्याहून 7 वर्षांनी मोठा आहे या ठिकाणी अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. माझ्याहून, ऊनहून. बघा, ऊनहून विद्यार्थी मित्रांनो पंचमी विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 18 बघा, विजय निबंध लिहितो. बघा, या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा. बघा, विजय निबंध लिहितो. बघा, या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. विजय निबंध लिहितो. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कर्तरी प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो प्रल्हाद केशव आत्रे या कवींचं केशव कुमार हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, बोलका पोपट उडून गेला या वाक्यामध्ये बोलका हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? बघा, बोलका पोपट उडून गेला या वाक्यामध्ये बोलका हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? बघा, गुण विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. भार्या. बघा, भार्या म्हणजे पत्नी या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचित असे या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा, ती नियमितपणे वर्तमानपत्र वाचित असे या ठिकाणी या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा, रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपलं योग्य या ठिकाणी वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कवितेची रचना करणारे शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. कवितेची रचना करणारे बघा शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. कवितेची रचना करणारी.
बघा कवयित्री या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 24 बघा, पुढीलपैकी आपल्याला समाहार द्वंद्व समास यांचं उदाहरण आपल्याला ओळखायचं. बघा समाहार द्वंद्व समास यांचं उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, समाहार द्वंद्व समास यांचं उदाहरण आपल्याला ओळखायचं. मीठ भाकर या ठिकाणी समाहार द्वंद्व समास यांचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, स्पष्टीकरण द्यायचे असल्यास पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरा. बघा स्पष्टीकरण द्यायचं असेल तर खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 विद्यार्थी मित्रांनो, स्पष्टीकरण द्यायचे असेल तर अपसरण या प्रकारच्या ठिकाणी चिन्ह हे वापरतात. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेत नक्कीच कॉमेंट करून सांगायचं आहे.